Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी. इचलकरंजी शहरातील मलाबादे चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भव्य अशा ब्रॉन्झ धातूतील मूर्ती प्रतिष्ठापनेची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. पाच डिसेंबर रोजी या ऐतिहासिक मूर्तीचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष गजानन महाजन गुरुजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. साडे अकरा फूट उंचीची आणि सुमारे पंधराशे किलो वजनाची ही भव्य मूर्ती कोल्हापूरचे शिल्पकार संजीव संकपाळ व अतुल डाके यांनी साकारली आहे. लोकवर्गणीच्या माध्यमातून तब्बल पंचवीस लाख रुपये जमा करून मूर्ती निर्मितीचे कार्य करण्यात आले. तीन डिसेंबरला ही मूर्ती शहरात दाखल होणार असून राजर्षी शाहू पुतळ्यापासून वाद्य ताशांच्या निनादात शोभायात्रेद्वारे मलाबादे चौकात नेण्यात येणार आहे. पाच डिसेंबरला पहाटे सहा वाजता मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना पार पडणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजता दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर सादर करणार श्वासात राजं ध्यासात राजं हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित संगीतमय कार्यक्रम होणार आहे. पुढील दिवशी म्हणजे सहा डिसेंबरला दुपारी चार वाजता तब्बल एक हजार ढोल ताशांच्या निनादात महाराजांना भव्य मानवंदना दिली जाणार आहे. मूर्तीच्या मागील बाजूस एकावन्न फूट उंचीचा ध्वजस्तंभ उभारण्यात येत असून त्यावर भगवा ध्वज अभिमानाने फडकणार आहे. लोकार्पण सोहळ्याला आमदार राहुल आवाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेस प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, समीर मुदगल, सुनील इंगळे, महेश जाधव, सतीश घोरपडे, संतोष सावंत, अभिनव सुतार, युवराज बोने पाटील आदी उपस्थित होते. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.